मिळवायची असेल साधारणपणे गुन्हे, ट्रॅफिक किंवा आपत्कालीन सूचना, त्याचबरोबर संपर्कामध्ये सुलभता येणार आहे. पोलिसांशी थेट संवाद साधण्याची सुविधा या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. जागरूकता वाढेल, अर्थात सुरक्षा उपाय, कायदे आणि फसवणूक टाळण्यासाठी इथे आपल्याला मदत मागता येईल. गुन्हेगारीच्या विरोधात आपल्याला इथे सहकार्य करता येईल. संशयास्पद हालचाल आढळली किंवा एखादी वस्तू आढळली तर या माध्यमातून आपण थेट पोलिसांशी संपर्क साधू शकता. विश्वासार्हता वाढेल, पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण होईल, एक पारदर्शक संवाद इथे साधला जाईल, सामाजिक संवाद साधला जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचा हरवलेली वस्तू आणि हरवलेला व्यक्ती या माध्यमातून आपण शोधण्यासाठी पोलिसांची खात्रीने इथे मदत घेऊ शकतो. या सर्व लोकार्पणाबरोबरच मंडळी, नेहमी असं म्हटलं जातं, म्हणजे शाळेच्या बाबतीत किंवा तुम्हा सगळ्यांच्या बाबतीत लहान मूल जेव्हा शाळेतून काही शिकून येतं की ते पटकन करतं, तीच गोष्ट आईने सांगितलेली असेल तर मात्र ते करत नाही. आजच माझ्या मुलीचं सांगते की तिने आल्याबरोबर देवाला नमस्कार केला, तर मी म्हटलं का गं केला, तर म्हणे आम्हाला काल बाईंनी सांगितलं होतं की उद्या आषाढी आहे, देवाला नमस्कार कर. म्हटलं अगं मी हे तुला सांगत होते तर तू माझं ऐकलं नाहीस. ती चटकन म्हणाली बाईंनी सांगितलंय म्हणून ऐकलंय. जेव्हा आपले आदर्श आपल्यासमोर काहीतरी सांगत असतात, आयडॉल आपल्यासमोर काहीतरी सांगत असतात, तेव्हा ते जास्त ताकदीने आपल्यापर्यंत पोहोचतं. आणि म्हणूनच सिने कलावंत आपल्या इथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करते की कृपया आपण या संपूर्ण जमावाला किंवा संपूर्ण नागरिकांना आपल्या वतीने हे QR code आणि याच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करावं. सर्वप्रथम आमंत्रित करते हार्दिक जोशी यांना.
नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम सर्वांना आषाढीच्या हार्दिक कडून आषाढीचा सण आपण काय म्हणतो, वारी. वारी म्हटलं की आपण सर्वजण एकत्र येतो. मग सर्वांना एकत्रच आणले, कारण की कधी कधी काय होतं, एक तर सगळ्यांना सवय लागलेली आपल्याला मोबाईलची, म्हणजे दिवसातल्या 24 तासांपैकी 20 तास आपण मोबाईलवरती असतो, झोप वगैरे सगळं विसरून, आणि QR code scan करायची आपल्याला सवय लागलेली असते. कुठेही जा, सध्या कोण पाकिट पण घेऊन जात नाही, पण त्यातल्या त्यात आपण चांगले QR code कसे स्कॅन करावे तर त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि मला असं वाटतं की काही ठिकाणी आपण म्हणतो की पोलीस स्टेशनमध्ये जायला आपण घाबरतो किंवा एखादी गोष्ट पोलीस स्टेशनपर्यंत न्यायची नाही, आम्हाला भीती वाटते. तर मला असं वाटतं की इथे आपल्यालाच पोलिसांनी सांगितलं की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्ही त्याचा चांगला उपभोग घ्या आणि आमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवा.
सो मला असं वाटतंय की हे 5 उपक्रम आहेत, 5 वेगवेगळे QR codes आहेत, हे सगळ्यांनी स्कॅन केले पाहिजेत आणि त्याचा उपभोग घेतला पाहिजे. कारण की आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे आपण ते सांगण्यासाठी आणि त्याची जबाबदारी घेण्यासाठी आपण जबाबदारी आहोत, कारण की आपण सुजाण नागरिक आहोत. तर मला असं वाटतं की याचा आपण चांगला उपभोग घेतला पाहिजे, व्हॉट्सॲपचा चांगला वापर केला पाहिजे, इंस्टाग्रामचा चांगला वापर केला पाहिजे, की कुठेतरी इंस्टाग्रामवर चांगल्या गोष्टी होत आहेत आणि त्याचा चांगला वापर केला जातोय, याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे. तर त्यामुळे या QR कोडचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा, कारण कसं आहे, आपला ठाणा आहे लय भारी आणि आता ठाणा पोलिसांनी केली आहे डिजिटल वारी, त्यामुळे यात आपण सगळे सहभागी होऊयात आणि आजच्या दिवशी आपण पण करूयात की ही आषाढीची वारी जी असते तशी या डिजिटल वारीत सुद्धा आपण एकत्र येऊ आणि या सगळ्या QR code scan करून आपण सगळ्यांशी कनेक्टेड राहू. म्हणजे आपल्याकडून आपल्याच माणसांना आणि आपल्याच पोलिसांना आपल्याकडनं देखील मदत होईल आणि त्यांची मदत देखील आपल्याला होईल. त्यामुळे thank you so much आणि जास्तीत जास्त या QR code scan करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवा. काय चालतंय ना मग? अहो चालतंय की. धन्यवाद.
धन्यवाद राणादादा. आजपर्यंत छोट्या पडद्याच्या माध्यमातून राणादादा आमचा इतका जवळचा झाला होता. राणादादांनी एक प्रश्न विचारलाय, तो मी पुन्हा विचारते, जोरदार हात वर करून त्याला प्रतिसाद द्या. चालतंय ना? अहो चालतंय ना? हात वर सांगितलंय ना, आपल्या मराठी माणसाला सवय आहे, आपण पटकन हात वर करत नाहीये. एकदा हात वर करून सांगा, येस ठाणे पोलीस आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळे वायफायने कनेक्टेड असणारे सगळे वरते. Are you with us? Thank you very much, खूप खूप धन्यवाद. तर आता मी जसं मगाशी म्हटलं की राणादादा आम्हाला जवळचा झालाय, तर राणादादा म्हटलं की पाठकताई आल्याच. आपण समाजासमोर काय आदर्श ठेवतोय मंडळी? ज्या वेळेला ही मंडळी खूप जबाबदार व्यक्ती असतात, कारण यांना फॉलो केलं जातं, यांचा आदर्श. म्हणजे आजही मी म्हटलं की माझ्या लेकीला की गौरव दादा येणार आहे, तर तिने लगेच टाणा असं करून दाखवलं मला. हे यश आहे त्यांचं. ज्या वेळेला आपलं अनुकरण केलं जातं त्यावेळेला आपली जबाबदारी गुणिले 10 वाढते मंडळी, आणि त्यामुळे त्या जबाबदारीने ही मंडळी पोलिसांच्या सोबत आलेली आहेत. कारण उत्तम कार्याला जेव्हा उत्तम व्यक्तींची साथ लाभते तेव्हा खऱ्या अर्थाने समाजाची जडणघडण उत्तम घडत असते. या घडणीमध्ये आज पाठकताई सुद्धा आल्या आहेत, पाठकबाई सुद्धा आल्या आहेत. त्यांना मी विनंती करते की आम्हा सगळ्यांना आपण आवाहन करावं. आणि इथे डिस्प्लेला जे नंबर्स आहेत ते 18 हेल्पलाईन नंबर आहेत, त्याचा सुद्धा फोटो आपण काढून घेऊ शकता.
नमस्कार. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं डिजिटल वारी पोलीस ठाणे पोलीस आपल्यासमोर घेऊन आले. तर मला वाटतं सोशल मीडियावर आपण कायमच अवेलेबल असतो 24/7. तर आता पोलीससुद्धा आपल्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर 24/7 अवेलेबल असणार आहेत. आपले सगळे लाडके प्लॅटफॉर्म्स व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, ट्विटर, Facebook या सगळ्याच्या माध्यमातून तुम्हाला आपल्याला लागणारी माहिती जनजीवन जगण्यासाठीची पोलीस आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यासाठीचे हे 4 QR codes आहेत ज्याच्यावर तुम्हाला स्कॅन करून तुमची सगळी ट्रॅफिक रिलेटेड माहिती असेल किंवा काही डिजिटल स्कॅम्स होणार असतील, काही डिजिटली तुम्हाला अवेअर करण्यासाठीची माहिती असेल, ती इकडनं तुम्हाला डिरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हवामान खातं असेल, सगळ्या बाबतीतच्या माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ठाणे शहर पोलीस यांनी हा खूप चांगला उपक्रम डिजिटल वारीचा आपल्यासाठी घेऊन आलेत. तर मला असं वाटतं आषाढी एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगानेच आपल्यापाशी धाव घेतलेली आहे पोलिसांच्या माध्यमातून, तर त्याचा आपण खूप चांगला उपयोग करून घेऊया. हे सगळे आत्ता कोड स्कॅनर जे आहेत ते आपल्यासाठी विवियानामध्ये तर उपलब्ध आहेच आहेत, पण सरकारी सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे कोड स्कॅन करण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. तर मला असं वाटतं की महिलांबरोबर पुरुषांनी आणि सगळ्यांनीच जे आपण आता व्हॉट्सॲप वापरतो त्यांनी जागरूक राहण्यासाठी आणि पोलिसांची मदत आपल्याबरोबर 24 तास असण्यासाठी हे कोड स्कॅन करून ठेवायला हवेत आणि ही वेबसाईट सेव्ह करून ठेवायला हवी. त्यामुळे अशा माध्यमातून आपण पोलिसांची मदत करूया की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया. Thank you.
Dumre sir, आपणास विनंती, आपण गौरव मोरे यांना आपल्या सर्वांच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करावं. वेवो डिजिटल यांचे प्रतिनिधी प्राची ढोले आणि त्यांचे सहकारी, आपणास विनंती आहे की कृपया आपणही या सन्मान चिन्हाचा स्वीकार करावा. सोशल मीडिया मॅनेजमेंटचे वेवो डिजिटल यांचे प्राची ढोले आणि सहकारी.
खाली बस ना, कॅमेरा प्लीज. नाही, ते मग पकडतात आपल्याला.
आजचे बाल कलाकार मायरा हिलाही आपण इथे सन्मानित करतोय. सरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते तिलाही स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करावं.
मायरा, मायरा.
नामांकित न्यूज चॅनलचे माजी संपादक आणि वरिष्ठ पत्रकार श्री आशुतोष पाटील, आपणासही विनंती करते की या स्मृतिचिन्हाचा डुंबरे सरांच्या हस्ते आपण स्वीकार करावा.
फोकस नाहीये.
मदर्स ग्रेस प्रोडक्शनचे प्रतिनिधी, आपणास विनंती आहे की कृपया आपणही मदर्स ग्रेस प्रोडक्शनचे प्रतिनिधी डुंबरे सर, आपणास विनंती आहे की या सर्वांना आपण आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं.
लाईट अँड शेडचे संदीप वेंगुर्लेकर आणि त्यांचे प्रतिनिधी कोणी असतील तर आपणासही विनंती आहे की कृपया या सत्कारासाठी आपण सभामंचावर उपस्थित राहावं. लाईट अँड शेडचे श्री निलेश पाटके आणि त्यांचे सहकारी डुंबरे सर, आपणास विनंती की आपण त्यांनाही सन्मानित करावं.
तसेच नेहमीच्या तसेच माननीय पोलीस आयुक्त सर यांना आमच्या ज्या निवेदिका आहेत, नेहमीच्या आणि हक्काच्या सूत्रसंचालिका सौ साधनाताई जोशी यांचा देखील सत्कार करावा ही विनंती.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती की कृपया आपण आसनस्थ व्हावं. आज यांच्या संकल्पनेतून ही आषाढी वारीच्या निमित्ताने ही डिजिटल वारी आपल्या समस्त ठाणेकरांच्या भेटीला आलेली आहे. ते सन्माननीय माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर, आपणास विनंती करते की कृपया या निमित्ताने समस्त ठाणेकरांशी आपण संवाद साधावा.
आजच्या या डिजिटल वारीच्या प्रसंगानं आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या सर्व सेलिब्रिटीज, श्री हार्दिक जोशी, राणादादा, पाठकबाई, अक्षया देवधर, श्री गौरव मोरे, माझे मित्र मंगेश देसाई, सर्व उपस्थित पोलीस अधिकारी आणि बंधू भगिनी, आज हा डिजिटल वारीचा आपण जो कार्यक्रम घेतोय त्याचा मुख्य उद्देश सोशल मीडिया आपला जो आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापरतो आहोत याचा पोलिसिंगमध्ये देखील वापर व्हावा आणि ठाणे पोलिसांच्या ज्या अनेक योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्यात हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपण जवळजवळ ठाण्याचा जर लोकसंख्येचा विचार केला तर फ्लोटिंग पॉप्युलेशनसह जवळजवळ कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या ही ठाण्यातून येत जात असते किंवा ठाणे त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देणं हा आपला मुख्य उद्देश आहे. त्यामध्ये मग काही वाहतूकविषयक समस्या असतील, आता पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे त्या संदर्भात काही नैसर्गिक आपत्ती उद्भवल्या त्या संदर्भातल्या काही असतील.